टेप टाकला ना, घ्या ना फोटो, धरा ना, इथं, हे धर, ते वर जायचं ते.
मॅडम काढून राहिले ना.
सकाळी 9 वाजता आम्ही गावात बसलेलो असताना गावात घरकुलाच्या नावाखाली सर्वे नंबर 1 कळस बुद्रुक येथे 7 ते 10 डंपर चालू असताना दिसले. आम्ही नदीवर गेलो असता तेथे JCBने वाळू काढायचे काम चालू होते. पाणी वाळू प्रवाहातून काढत असल्यामुळे त्याचे मोजमापही करता येणार नाही. तसेच येथील स्थानिक तलाठी यांना कळवले असता ते म्हणे मला माहीतच नाही. स्वॉट पंचनामा दिलेला आहे का, तर ते म्हणे परमिट दिलं हेच आम्हाला माहिती नाही. तसेच आम्ही गाड्या बंद केल्यानंतर 3 तास कुठलाही महसूलचा कर्मचारी पावत्या पाहण्यासाठी किंवा जागा मोजण्यासाठी आलेले नाही. तसेच JCBने कमीत कमी 8 ते 9 फूट पात्रातून खोलीची वाळू काढली जात आहे, जी काही बेकायदेशीर आहे. कोर्टाच्या नियमानुसार 3 फुटापेक्षा जास्त वाळू काढता येत नाही, तरीही महसूल विभागाचा हा बेजबाबदारपणा चालू आहे.